मित्रांनो, आपण आज अ, कुक्कडगाव या ठिकाणी आलेलो आहोत. तालुका बीड आणि जिल्हाही बीड येतो या ठिकाणी. तरी पण इथे येऊन आपण एक पॉईंट दिलेला आहे. या पॉईंटला एक एक इंची लागण्याची शक्यता आहे पाणी. तरी पण हे आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे. थोडं ते नाव सांगतील त्यांचं.
शिवाजी सहादेव शिंदे, कुक्कडगाव, बीड तालुका, जिल्हा.
हां, तर हा, तर आता हे पॉईंट कधी होईल?
उद्या.
उद्या होणार आहे हे. हे पॉईंट दाखवू आपला.
हां.
तर हा नारळापाशी पॉईंट आहे आणि हा पॉईंट उद्या होणार आहे आपला. तरी पण उद्या झाल्याच्या नंतर उद्या आपण आपल्या चॅनलला हा व्हिडिओ अपलोड करू. तसं हे लोकेशन दाखवा थोडंसं हे. ठीक आहे, रामकृष्ण.
हॅलो,
हा, जय हरी.
जय हरी.
लय आशीर्वाद तुमच्या भरपूर आलो. पाणी एकदम शेवट मस्त लागत गेलं.
चांगला लागला.
हा, पाणी आपलं दीड दीड इंच पाणी लागलं आपलं.
बर बर बर.
हा, आपण सिमेंटला तीनशे पंप चालले ना?
हो.
चालेल, काय नाही, आपण बघायला आपण दोन अडीचशे का भिजतो बघायला.
बरोबर.
हा.
चालतंय मग.
हा, चालतं. त्यासाठी शेवट पुस्तक फोन केला मी बी तुम्हाला आता फोन केला ना.
हा हा हो.
पोरं हिरो टाकला का पाण्याचा?
हो, टाकलाय ना.
बरं बरं, पाहिलं का?
हो.
हा, बरं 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 बरं. हा, आता गाड्या नेलं वार वार गेलं.
बरोबर, गेल्या गाड्या आता.
हा, गाड्या गेल्या.
बरोबर.
हा हा.
म्हणून असं माझं चष्मा नाही घातलं मी.
ठेवू का?
हा, ठेवा ठेवा ठेवा.
पुन्हा लावतो जरा चेक करायला.